प्रशासकीय काम असतं त्यातही बराचसा वेळ तुमचा गेलेला असतो. पण जेव्हा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करता तेव्हा अभ्यास कुठून सुरुवात करायची आणि अभ्यास कसा करायचा या संदर्भात सुरुवातीला जी आज तुमची मनस्थिती आहे तशीच माझी मनस्थिती होती. त्यावेळेस MPhil सारखा एक पदवी असायची, आता ती जवळपास बंदच झाली. त्या पदवीलाच पर्याय म्हणून असा एक PhDचा कोर्स वर्क आता सुरू झाला. तर मी मगा म्हणालो की मला MPhil नाही करता आलं, पण माझी अशीच अडचण सुरुवातीला झाली होती. मी 2000 साली PhDचं रजिस्ट्रेशन केलं आणि मलाही सुरुवातीला असा प्रश्न पडला की आता PhDचा अभ्यास कसा करायचा. आणि मग माझ्यासमोरही प्रश्न होताच तसा तुमच्या समोर आहे, पण तुम्हाला तुमच्या संशोधन केंद्रानं हा थोडा प्रश्न सोडवलेला आहे आणि तुमचा हा कोर्स वर्क आता सुरू झाला. मी तुम्हाला सुरुवातीला तुमच्या मनात PhD बद्दल एक दोन गोष्टी असतात. एक तर त्याच्याबद्दलचं एक प्रचंड असं कुतूहल असतं आणि त्याच्याबरोबर दुसरी विरोधी भावना असते की त्याच्याबद्दल तुमच्या मनात बऱ्याच वेळा धास्ती असते. आता या दोन वेगळ्या भावना आहेत. मला वाटतं तुम्ही PhD बद्दल मनात असणारी जी मनातली धास्ती आहे ती पहिल्यांदा काढून टाका. कारण तुम्हाला बरेच जण असे सांगतात की PhD म्हणजे फार मोठं काम असतं, फार मोठा अभ्यास करावा लागतो, त्यासाठी फार श्रम करावे लागतात, असा सांगणारा एक वर्ग तुम्हाला आजूबाजूला दिसतो आणि तो आहे आणि ते खरे आहे, अशातला भाग नाही. पण त्याच्यामुळं तुमच्या मनात फार काही धास्ती असण्याचं काही कारण नाही. मग आता काय करता येईल तुम्हाला? तर मग मी विचार करत होतो की तुम्ही MA झालेले विद्यार्थी, तुम्ही जसे BA झाला, जसे MA झाला आणि त्या जशा तुम्ही डिग्र्या घेतल्या त्या डिग्रीपेक्षा मात्र आता जी डिग्री आहे ती मात्र निश्चितपणे वेगळी. कारण आपण एक एक टप्पा पार करत इथपर्यंत आणला होता MA पर्यंत. MAचा अभ्यास जरी अवघड असला, जरी असला तरी शेवटी ती परीक्षा आणि PhD ही काही परीक्षा नाही, PhD ही पदवी आहे शेवटी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टरेट मिळणार. त्यामुळे इतर परीक्षाहून अतिशय वेगळा असणारा हा अभ्यास आहे. आणि मुळात हा अभ्यास करत असताना तुम्ही जो विषय निवडलेला आहे तो विषय मुळात तुमच्या आवडीचा.
अगोदरच्या पदव्यांना तसं नसतं, तुम्हाला एक कंपल्सरी असे काही विषय असतात आणि तेच विषय तुम्हाला अभ्यासायचे असतात. आता इथं तसं नाही. मुळात इथं तुम्ही तुम्हाला आवडलेल्या विषयावर तुम्ही अभ्यास करणार असता, तुम्हीच निवडलेल्या विषयावर तुम्ही काम करत असता. त्यामुळे इथं तुम्हाला तुम्ही स्वतः जाणीवपूर्वक विषय निवडलेला आहे आणि तो निवडलेला विषय बऱ्याच वेळा तुमच्या आवडीतून आले. एखादी गोष्ट जेव्हा तुमच्या आवडीतून येते तेव्हा ती करणं फार आनंददायक असतं. एखादी गोष्ट तुमच्या जेव्हा आवडीतून येते ती करण्यामध्ये जास्त आता मी म्हणालो जसा आनंद असतो तसं एक प्रकारचं समाधान सुद्धा असतं. पण हा आनंद आणि हा समाधान हे तुम्हाला केव्हा मिळू शकतं? जेव्हा त्या विषयाच्या अधिकाधिक खोलात तुम्ही शिराल, त्या विषयाच्या अगदी तळाशी तुम्ही जाल, तेव्हा मला वाटतं तो तुम्हाला आनंद घेता येईल. पण आता तुमची सुरुवात. मी अगदी मला जो काही विषय तुमच्या केंद्राकडून मिळालेला आहे, मला वाटतं कालपासूनच काहीतरी व्याख्यान मला सुरू झाली. मला काल समजलं की डॉक्टर अविनाश आवलगावकर यांचं काल व्याख्यान झालेलं आहे. मला वाटतं अतिशय मूलभूत विषयाची त्यांनी काल मांडणी केली असणार आहे. डॉक्टर शिरीष लांडगेंनी मला वाटतं आजचं व्याख्यान घेतलेलं आहे आणि मध्ययुगीन संदर्भातलं मला वाटतं त्यांचं व्याख्यान झालेलं मला समजते वेळापत्रकात. त्यामुळे हे दोन वेगवेगळे विषय तुम्ही ऐकलेले आहेत आणि तुमची जी काही थोडीशी मनोभूमिका मला वाटतं या दोन व्याख्यानानं तयार झाली असं मी समजतो. मी जे काय म्हणतोय तुमच्यापर्यंत पोहोचतोय ना नीट?
हो सर.
हो सर.
सुरुवातीला मी तुम्हाला <clears throat> सांगेन की हे विषय तसे थोडे रुक्ष आहेत, हे विषय थोडे कठीण असतात आणि समजायला थोडेसे जड जातात. त्यामुळे तुम्ही जर एवढे इतकं संख्येने विद्यार्थी आहात तर तुम्ही जर तुमची स्वतःची वही आणि काही नोट्स तुम्ही करत असाल, तसंच मी सावकाश बोलत राहील, कारण त्यात मग तुमचा अधिक वेळ जाईल आणि तुम्ही कंटाळवाणे होणार नाही असं मला वाटतंय. कारण मी विद्यार्थी असताना सुद्धा मी हीच पद्धत ठेवायचो की एखाद्या शिक्षकाचं व्याख्यान आपल्याला आवडत नसेल तर काही नोंदी आपण करत जायच्या, त्यामुळे वेळ कसा जातो हे आपल्याला कळत नाही आणि आपल्याला काही टिपणं तयार राहतात. मला वाटतं अशी एक चांगली टिपणांची वही तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा. दुसरं मला या निमित्तानं सांगायचंय की संशोधकाच्या मला जो विषय दिलेला आहे तो विषय आहे संशोधनाचं स्वरूप आणि संशोधनाची संकल्पना, संशोधनाची प्रक्रिया आणि मला वाटतं ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीच्या संदर्भात मी तुमच्याशी बोलणार आहे. पण हे बोलण्यापूर्वी मी तुम्हाला सुरुवातीला अगदी सुरुवातीच्या काही वेळेत मी तुम्हाला या विषयाकडे असं घेऊन जाणार आहे की तुम्ही जी PhD करणार आहे त्या PhDच्या संदर्भामध्ये नेमकं काय महत्व असतं आणि त्याचा तुम्हाला नेमका काय फायदा होणार आहे आणि त्याचं नेमकं मूल्य काय, या संदर्भातली सुरुवातीची काही मिनिटं व काही एक वेळ मी तुमच्यासाठी घेतो. कारण आपण जे करणार आहे ते नेमकं किती महत्वाचं आहे, ते आपल्यासाठी किती महत्वाचं आहे, समाजासाठी किती महत्वाचं आहे आणि एकूण हा जो ज्ञान व्यवहार असतो त्या ज्ञान व्यवहारामध्ये आपण जे काम करतो त्यामध्ये आपण केलेलं काम किती महत्वाचं ठरणार आहे.